काँग्रेस पक्षाच्या वतीनं काँग्रेस कमिटी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या वतीनं कार्यकर्त्यांचे कौतुक करत अभिनंदन करण्यात आले. क्लीन सांगली हेल्दी सांगली ही संकल्पना घेऊन पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीनं स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. त्याचबरोबर सांगली काँग्रेस कमिटीच्या इमारतीची स्वच्छता मोहीम पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं करण्यात आली. महात्मा गांधी यांनी दिलेला संदेश जपत स्वच्छता मोहीम आपल्या कार्यालयापासून सुरुवात करण्यात आली. यापुढे सर्वत्र स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या वतीनं काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचे कौतुक करत अभिनंदन करण्यात आले. यावेळी अनुसूचित जाती मोर्चाचे सांगली जिल्हा सरचिटणीस प्रशांत कांबळे, कामगार आघाडीचे अध्यक्ष संजय मोरे, अनुसूचित जाती मोर्चा शहराध्यक्ष राजेंद्र कांबळे, महिला आघाडीचे शहराध्यक्ष प्रतिभाताई काळे, महिला अनुसूचित जाती मोर्चाच्या महिला अध्यक्ष नंदाताई कोलप, सेवा दलाचे अजित ढोले, प्रशांत देशमुख, महावीर पाटील, संतोष जावीर यांनी स्वच्छता मोहिमेत योगदान दिले.
सांगली हेल्दी सांगली हा जो उपक्रम पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीनं सुरू आहे आणि खरं म्हणजे आपण आपलाच घराचा परिसर असेल, आपण ज्या संस्थेमध्ये काम करतो त्याचा परिसर हा स्वच्छ असलाच पाहिजे. माझ्या आव्हानाला प्रतिसाद देत आज या ठिकाणी आमचे काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत यांनी ठरवलं की काँग्रेस कमिटी स्वच्छ करूया आणि आज सकाळी 10 वाजल्यापासून जवळपास आत्ता 5 वाजेपर्यंत या ठिकाणी आमच्या प्रदेश काँग्रेसचे SC सेलचे सरचिटणीस प्रशांत कांबळे जे असतील, कामगार सेलचे अध्यक्ष संजयजी मोरे असतील, या ठिकाणी SC sale शहर जिल्हाध्यक्ष राजेंद्र कांबळे असतील, आमच्या प्रतीक्षाताई काळे, नंदाताई कोलप आणि त्याचबरोबर आमचे सेवा दलाचे अजित ढोले आणि यांच्याबरोबर सकाळी आणखी मग प्रशांत देशमुखांपासून महावीर पाटलांपासून जवळपास एक 20 ते 25 कार्यकर्त्यांनी आज काँग्रेस कमिटीमध्ये स्वच्छता मोहीम राबवली. मी त्याबद्दल तमाम आमच्या या काँग्रेस कार्यकर्त्यांचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो, कारण महात्मा गांधीजींनी आपल्याला स्वच्छतेचा संदेश खऱ्या अर्थानं देशाला दिला आणि महात्मा गांधींना अभिप्रेत असणारी स्वच्छता आणि तो स्वच्छतेचा संदेश देण्याचं काम काँग्रेस भवनपासून या आमच्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी सुरू केलं. त्याबद्दल त्यांना पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो.